तालुक्यातील दाभोळ येथून मंडणगड मार्गे मुंबईत प्रवासी घेऊन निघालेल्या एसटी बसला मंडणगड तालुक्यातील चिंचाळी धरणाजवळ एसटी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एसटी बस 15 फूट खोल दरीत कोसळून पलटी झाली आहे आणि त्यानंतर बसमध्ये बसलेल्या 30 प्रवाशांसोबत जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. 2025 मधील हा पहिलाच महिना आहे. एसटी महामंडळासाठी खूप घातक ठरत असून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एसटी बस अपघाताच्या प्रमाणामध्ये खूप जास्त वाढ होताना आपल्याला दिसून येत आहे. जानेवारी महिन्यामध्ये एसटी बसनं खूपच भयंकर अपघात होताना दिसून आले. आता अशीच एक भयंकर घटना सध्या तालुक्यातील दाभाळा येथून समोर येते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या दापोली आगाराची दाभोळ मुंबई ही बस रात्री 10:45 वाजता दापोली येथून मुंबई सेंट्रल येथून प्रवासी घेऊन निघाली होती. बस मंडणगड तालुका हद्दीत चिंचाळी धरणाजवळ आली असता बस 15 फूट खोल दरीत कोसळून पलटी झाली. या एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या 441 प्रवाशांपैकी 30 प्रवासी हे जखमी झाले, तसेच उर्वरित प्रवाशांना मुक्कामार बसलाय. सदर घटना रविवारी मध्यरात्री 12:55 दरम्यान घडली आहे. सोमवारी सकाळी बसला क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच मंडणगड आगाराचे व्यवस्थापक म. ब. जुनेदी आणि दापोली आगाराचे व्यवस्थापक राजेंद्र उबाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताची सविस्तर माहिती घेतली. दरम्यान चालकाच्या या चुकीमुळे अपघात झाल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. त्यामुळे या घटनेचा अधिक तपास मंडणगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.